नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एन टी एच्या वेबसाईटवर एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. नीट यू जी दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा असे विद्यार्थी ज्यांनी नीट यू जी दोन हजार पंचवीसचा ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. City intimation slip N T एने विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेली आहे. नेमकी City intimation स्लिप म्हणजे काय, ते विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देण्याचा एन टी एचा पर्पज काय, त्या City intimation slip download केल्यानंतर त्यावर येणाऱ्या महत्त्वाच्या सूचना काय, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. पेड काउन्सिलिंगसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑफिशियल कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे Advance intimation of examination on city, म्हणजेच एन टी एने जी काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे आत्ता आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर, ज्याला आपण City intimation दिलेलं आहे, म्हणजेच विद्यार्थ्यांनी नीट यू जीचा जो काही फॉर्म भरत असताना एक्झाम देण्यासाठी ज्या काही सिटीचे ऑप्शन दिलेले होते, त्या सिटी ऑप्शनपैकी विद्यार्थ्यांना कुठल्या सिटीमध्ये एक्झाम विद्यार्थ्याची होणार आहे पर्टिक्युलर त्या विद्यार्थ्याची, त्याचं एक इंटिमेशन एन टी एने अगोदर दिलेलं आहे. आता त्या देण्यामागचं पर्पज काय आहे ते सुद्धा आपण समजून घेऊयात की city what is city intimation, म्हणजे City intimation स्लिप म्हणजे नेमकं काय, तर advance information for the allotment of the city where the examination located, म्हणजेच विद्यार्थ्याची एक्झाम सेंटर कुठल्या शहरामध्ये किंवा कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे याचं इंटिमेशन एन टी एने विद्यार्थ्यांना आत्ता अवेलेबल करून दिलेलं आहे. अगोदरच्या नोटीसनुसार सव्वीस तारखेला येणं अपेक्षित होतं, परंतु विद्यार्थ्याचं हित लक्षात घेऊन एन टी एने अगोदरच हे City intimation विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. ही एक चांगली गोष्ट आहे की एन टी ए यावर्षी थोडेसे अपडेट लवकर लवकर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत. पर्पज काय आहे, म्हणजे हे City intimation आत्ता देण्याचा पर्पज काय आहे, हॉल तिकीट किंवा ज्याला आपण ॲडमिट कार्ड म्हणतो ते येण्याच्या अगोदर सिटी इंट intimation स्लिप देण्याचं पर्पज काय आहे. एक आहे विद्यार्थ्याला आपली परीक्षा कुठल्या शहरात किंवा कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे याची माहिती अगोदरच होईल. त्याबरोबर त्यामुळे विद्यार्थी आपलं ट्रॅव्हलिंग मॅनेजमेंट त्या ठिकाणी करू शकतात. म्हणजेच जे आपलं शहर आहे ते घरापासून दूर असेल तर त्या ठिकाणचं ट्रॅव्हलिंग मॅनेजमेंट कशा प्रकारे तिथे पोहोचायचं आहे, किंवा त्या शहरापासून ज्या आपल्याला त्या ठिकाणी एक्झाम द्यायला जायचे आहे त्या संदर्भातले तिकीट्स कशा प्रकारे अवेलेबल होतील, ट्रेनचे असतील, बसचे असतील, किंवा विद्यार्थी त्या शहरात राहत असेल तर त्याच्यासाठी तेच शहर जर City intimation स्लिपमध्ये आलं तर एक आनंदाची गोष्ट विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. त्यामुळे एन टी ए विद्यार्थ्यांच्या एक्झामचं जे काही मॅनेजमेंट आहे विद्यार्थी अगोदरपासूनच करू शकतात. ही गोष्ट लक्षात घेऊन एन टी एने ही सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणजेच एक्झामच्या दिवशीची जी काही घाई आहे ती थोड्या प्र प्रमाणामध्ये टाळण्यासाठी एन टी एने हे पाऊल उचललेलं आहे. आता त्याच्यानंतर पुढे पाहूयात How to download city intimation slip. या ठिकाणी एन टी एची ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी Advance City Intimation for NEET U G दोन हजार पंचवीस is live असा टॅब दिसेल आणि या ठिकाणी कॅन्डिडेट ॲक्टिव्हेटमध्ये त्यांनी दोन लिंक दिलेले आहेत. दोन्हीपैकी कुठल्याही एका लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमची City intimation slip डाउनलोड करून घेऊ शकता. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला वेबसाईटवर समोर येतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्या नीटचा जो काही ॲप्लिकेशन नंबर आहे तो या ठिकाणी फिल करायचा आहे. आता ॲप्लिकेशन नंबर विद्यार्थ्यांना कुठे सापडेल? तर आपण नीटचा फॉर्म भरून झाल्यानंतर, पेमेंट केल्यानंतर जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आपण पी डी एफ स्वरूपात डाउनलोड केलेला होता, त्याच्यावर आपल्याला ॲप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी दिलेला असतो. समजा पी डी एफ अवेलेबल नसेल तर तुमच्या मेलवर तुम्ही एन टी ए सर्च केलं तर तुम्हाला तुमचं कन्फर्मेशन पेज ॲप्लिकेशनचं त्या ठिकाणी सुद्धा मिळेल. त्या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. ती फाईल जी आहे मेलवर आलेली, ती पासवर्ड प्रोटेक्टेड फाईल आहे आणि तुमचं डेट ऑफ बर्थ जे आहे तोच तुमचा त्या पी डी एफ ओपन करण्याचा पासवर्ड असणार आहे. डेट ऑफ बर्थमध्ये तुम्ही स्लॅश वापरायचं नाही. समजा एखाद्या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ चार तीन उदाहरणार्थ दोन हजार आहे, अशा प्रकारे आहे, तर या ठिकाणी तुम्हाला हे स्लॅश वापरायचं नाही. त्या पी डी एफचा पासवर्ड होईल झिरो चार झिरो तीन दोन हजार. अशा प्रकारे टाकून तुम्ही ते पी डी एफसुद्धा ओपन करून पाहू शकता. जर तुमच्याकडे डाउनलोडेड असेल तर चांगली गोष्ट आहे. ॲप्लिकेशन नंबर तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा पासवर्ड म्हणजे फॉर्म भरत असताना जो पासवर्ड दिलेला आहे तो पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे आणि खाली हा जो काही कॅपचा दिलेला आहे, कॅपचा देऊन सबमिट करायचा आहे. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला पासवर्ड त्या नोंद करून ठेवला नाही आणि विद्यार्थ्यांनी जे काही पासवर्ड आहे तो विसरलेला आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी इथे फॉरगॉट पासवर्डचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड रिसेट सुद्धा करू शकता. आता काही रिपीटर विद्यार्थी असे आहेत, त्यांचा पासवर्ड बरोबर आहे परंतु ॲप्लिकेशन नंबर टाकत असताना त्यांचा घोळ होतोय, कारण काही विद्यार्थ्यांकडे दोन हजार चोवीसचा सुद्धा ॲप्लिकेशन फॉर्म आहे आणि तो ॲप्लिकेशन नंबर विद्यार्थी त्या ठिकाणी फिल करताना आपल्याला पाहायला मिळतात. असे फोन सुद्धा आलेले होते. तर आपण दोन हजार पंचवीसचा City intimation slip डाउनलोड करतोय, तर पंचवीसचा डाटा तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. ही सगळी माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची City intimation स्लिप तुमच्या समोर येणार आहे आणि वर प्रिंट किंवा डाउनलोड असं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. तिथून तुम्हाला हे पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचे आहे. याच्यावर काय काय दिलेलं आहे विद्यार्थ्याची माहिती, ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे, कॅन्डिडेट नेम आलेला आहे, father name, gender, date of birth, तुम्ही जो फॉर्म भरत असताना जी कॅटेगरी ती आलेली आहे, पी डब्ल्यू डी संदर्भातली माहिती आलेली आहे, स्क्राईब म्हणजेच त्या ठिकाणी पी डब्ल्यू डी विद्यार्थी असेल तर मदतनीस किंवा लेख पेपर बबल करण्यासाठी ओ एम आर सीट ते मदतनीस त्यांनी घेतली आहे का, याच्याविषयी माहिती आलेला आहे. तुम्ही कुठला क्वेश्चन पेपर मीडियम दिलेला आहे ती सुद्धा माहिती आलेली आहे. एक्झामची डेट आलेली आहे. रिपोर्टिंग कितीला किती वाजता करायची एक्झाम सेंटरवर त्याचा सुद्धा टाईम दिलेला आहे. गेट क्लोजिंग टाईम दिलेला आहे. त्याचबरोबर टायमिंग दिलेला आहे एक्झामचा. सिटी एक्झामिनेशन म्हणजे तुमची एक्झाम कोणत्या शहरात होणार आहे. आता या ठिकाणी जी सिटी दिलेली आहे त्या शहरात होईल का असं काही नाही, ते एक जिल्ह्याचं ठिकाण आहे. त्या जिल्ह्यामध्ये जिथे जिथे सेंटर दिलेले आहे त्यापैकी एखादं सेंटर तुम्हाला मिळू शकतं. आणि सेंटरचं डिटेल ॲड्रेस तुम्हाला कधी मिळणार आहे तर एन टी एच्या ऑफिशियल नोटीसनुसार एक मे रोजी तुमचं जे काय आहे ते ॲडमिट कार्ड येणार आहे. त्यावेळेस मात्र तुम्हाला कुठल्या शाळेत किंवा कुठल्या स्कूलमध्ये किंवा कुठल्या हायस्कूलमध्ये तुमची एक्झाम होणार आहे त्याचं नाव आणि त्याचा ॲड्रेस त्या ठिकाणी दिलेला असतो. आता उदाहरणार्थ या ठिकाणी या विद्यार्थ्याला मुंबई दिलेलं आहे, म्हणजे हे डिस्ट्रिक्टचं प्लेस आहे. मुंबई जिल्ह्यामध्ये जिथे जिथे सेंटर असतील त्यापैकी कुठलंही एक सेंटर त्याला येऊ शकतं. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी नांदेडचा आहे, त्याचं सिटी नांदेड असं लिहून आला असेल तर नांदेड शहरातच त्याची एक्झाम होईल का असं काही नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे सेंटर, मग ते तालुका प्लेसला सुद्धा एन टी एने सेंटर दिलेले असू शकतात, त्या ठिकाणी सुद्धा तुमची एक्झाम होऊ शकते. परंतु तुम्हाला एक जिल्ह्याचं ठिकाण त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुमची जास्त शक्यता आहे अशा प्रकारे दिलेलं आहे. स्टेट ऑफ एक्झामिनेशन म्हणजे कुठल्या शहर म्हणजे राज्यामध्ये तुमची एक्झाम होणार आहे अशा प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, City intimation स्लिपच्या खाली त्यांनी अशा प्रकारे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. हे वाचणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. काय नेमके इंटरेस्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत एन टी एने ते पाहूया. पहिलंच त्यांनी सांगितलं आहे, this is not the admit card, म्हणजेच हे तुमचं हॉल तिकीट नाही किंवा किंवा हे तुमचं ॲडमिट कार्ड नाही. एक्झामच्या दिवशी याचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही. ॲडमिट कार्डच्या ऐवजी तुम्ही हे घेऊन जाऊ शकत नाही, तुम्हाला ॲडमिट कार्डच घेऊन जावं लागेल. ॲडमिट कार्ड कधी येणार आहे? ते एक मे रोजी. तर हे ॲडमिट कार्ड नाही, हे फक्त तुम्हाला एक ॲडव्हान्स इन्फॉर्मेशन आहे की सेंटरची जी काही सिटी आहे तुमची एक्झाम कुठे होणार आहे अशा प्रकारे ठळक त्यांनी वर दिलेला आहे. त्याचबरोबर आणखी काही महत्त्वाच्या सूचना यांनी आठ पॉईंटमध्ये दिलेल्या आहेत. महत्त्वाच्या काय काय आहेत ते पाहूयात. The candidate must reach the centre well in advance, म्हणजेच विद्यार्थ्यांना अकरा वाजता सकाळी एक्झामच्या दिवशी सेंटरवर पोहोचणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. No candidate shall be permitted to the enter enter the centre after gate closing, म्हणजेच गेट क्लोजिंग टाइम दिलेला आहे दीड वाजताचा. दीड नंतर विद्यार्थी सेंटरवर पोहोचला असेल तर त्या विद्यार्थ्याला एक्झामला बसू दिला जाणार नाही, अशा प्रकारची सुद्धा स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन एन टी एने या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे वेळेत विद्यार्थी पोहोचणं या ठिकाणी एन टी एला अपेक्षित आहे, हे महत्त्वाच्या सूचना आहे. त्याचबरोबर no candidate shall be permitted to leave the examination room hall before the end of examination. पूर्ण परीक्षा होईपर्यंत तुम्हाला तुमचा एक्झामिनेशन हॉल त्या ठिकाणी सोडता येणार नाही, अशी एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे. त्याचबरोबर सोबत काय काय घेऊन जाऊ शकतो याच्याविषयी सूचना दिलेल्या आहेत. A personal transparent water bottle, म्हणजेच तुम्हाला पाणी बॉटल नेण्याची त्या ठिकाणी अलाउड केलेला आहे. ट्रान्सपरंट पाणी बॉटल म्हणजेच आरपार दिसणारं जे काही पाणी बॉटल असतं, आपलं रेग्युलर पाणी बॉटल असेल त्याच्यावरचे स्टिकर्स वगैरे काढायचे आहेत आणि तो ट्रान्सपरंट पाणी बॉटल तुम्ही घेऊन जाऊ शकता.
तर पाणी बॉटल या ठिकाणी तुम्हाला अलॉट केलेला आहे. ॲडिशनल फोटोग्राफ तुम्हाला घेऊन जायचा आहे एक सोबत. अटेंडन्स सीटसाठी एक फोटो तुम्हाला सोबत ठेवायचा आहे, म्हणजेच तुमचा पासपोर्ट साईज फोटो जो आहे तो अटेंडन्ससाठी तुम्हाला घेऊन जायचा आहे. आणि ॲडमिट कार्डवर दोन फोटो फिक्स करावे लागतील. एक पासपोर्ट साईज फोटो ॲडमिट कार्डवर तुम्हाला घरूनच फिक्स करून जायचा आहे आणि एक पोस्टकार्ड साईज फोटोसुद्धा तुम्हाला ॲडमिट कार्डवर घरूनच फिक्स करून जायचा आहे. ॲडमिट कार्ड आल्यानंतर ते कसं भरायचं याच्यासुद्धा सूचना आपण तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहेत. पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असतील तर त्या संदर्भातले ज्याचे जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत ते विद्यार्थ्यांनी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर कोणकोणते वस्तू तुम्ही एक्झाम हॉलमध्ये घेऊन जाऊ शकत नाही, बार्ड आयटम्स किंवा त्याला आपण म्हणू की प्रतिबंध कोणकोणत्या गोष्टीला आहेत त्याची सुद्धा यादीच या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. याविषयी डिटेल व्हिडिओ आपण याच्या अगोदर सुद्धा बनवलेला आहे की कुठल्या वस्तू विद्यार्थी घेऊन जाऊ शकत नाही. यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. All candidate shall be under C C T V surveillance during the examination hall, म्हणजेच एक्झामिनेशन हॉलमध्ये सी सी टी व्ही त्या ठिकाणी असणार आहेत. अशा प्रकारच्या सूचना एन टी एने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलेल्या आहे आणि या ठिकाणी डायरेक्टरची सिग्नेचर दिलेलं आहे. City इन्फॉर्मेशन स्लिप विद्यार्थी पाहायचा आहे आणि डाउनलोड करून घ्यायचा आहे. किमान ॲडमिट कार्ड येईपर्यंत तरी तुमच्याकडे तुमचं City intimation स्लिप असणं गरजेचं आहे. ॲडमिट कार्डवर सेंटर दुसरं आलं तर City intimation स्लिपचा वापर करून तुम्ही एन टी एला काही मेलद्वारे रिक्वेस्टसुद्धा करू शकता की सेंटर अवेलेबल करून देण्यासाठी. तसं एन टी ए करत नाही, परंतु आपल्याकडे एक प्रूफ असला पाहिजे. यासाठी ॲडमिट कार्ड येईपर्यंत तुमच्याकडे तुमचं City intimation स्लिप असणं गरजेचं आहे. विद्यार्थी एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपली City intimation स्लिप डाउनलोड करून घेऊ शकता. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.